मावळात बारणेंना येलो अलर्ट. बारणेंची हॅट्रिक हुकण्याच्या मार्गावर. दहा वर्ष खासदारकी उपभोगणारे बारणे मतदारसंघात पुन्हा फिरकले नसल्यामुळे मतदारांमध्ये नाराजीचा सूर. खोपोली प्रतिनिधी. रायगडात हवामान खात्याने येलो अलर्ट केला आहे. मावळ रायगडला जोडून असल्याने त्याचा परिणाम मावळातही होत असून येथील नागरिक कडक उष्णतेमुळे हैराण झाली असून तापमान वाढ झाली असतानाच या वाढत्या तापमानात मावळचे वातावरण पण चांगलेच तापून निघले असून या वाढत्या तापमानात मावळच्या मतदारांमध्ये बारणे यांच्या विरोधात राजकीय वातावरण तापल्याने बारणे ही पिछे मूडवर असल्याचे बोलले जात आहे. संजोग वाघेरे पाटील यांच्यासारखे हुशार, अभ्यासू, कार्यसम्राट, विकासकामांप्रती सजग असणारे महाविकास आघाडीचे तगडे उमेदवार दिल्यामुळे यावर्षी बारणे यांची हॅट्रिक हुकण्याच्या मार्गावर आहे. दहा वर्षात आपल्या मतदारसंघात संपर्क न ठेवल्याने, मतदारसंघात विकासकामे न केल्याने तसेच महागाई, बेरोजगारी वाढवून सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडणाऱ्या बीजेपी पक्षात सामील झाले आहेत. दोन टर्म खासदारकी उपभोगणाऱ्या आप्पा बारणेंच्या निष्क्रियतेमुळे मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार असमाधानाचे व संतापाचे वातावरण पाहायला मिळत असून मावळमधील मतदारांचा बारणे यांच्यावर नाराजीचा सुरू असल्यामुळे या निवडणुकीत आप्पा बारणेंचे बारा वाजणार असून बारणे यांची हॅट्रिक हुकण्याच्या मार्गावर असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.